Hi, good morning guys, welcome to back my channel. हे बघा, मी कशी दिसते, छान दिसते का? मी बघा काय घातलंय ड्रेस. आज काय आहे माहिती? आमच्या स्कूलमध्ये आषाढी निमित्त सेलिब्रेशन आहे, त्याच्यामुळे मी घातलं आहे हे. कशी दिसते बघा माझा गजरा वगैरे ड्रेस. आणि त्याच्यामध्ये बघा हे पाऊस, यार खूप बेकार आहे पाऊस, कारण सारखा पाऊसच पडतो आणि कपडे एवढे भारी घातलेले, घाण तर होणारच ना. त्याच्यामुळं काय. आणि ते बघा काम चालू आहे अजून, माती बिती, त्यामुळे माझा ड्रेस जास्तच घाण होणार, पण जाऊ दे म्हटलं. आणि आम्ही सकाळ सकाळी दुकान उघडलं, तिथं गेलो. मला नथ हवी होती, पण नथ काही मला भेटलीच नाहीये, म्हणून मी रुसली होती. मम्माला म्हणते की मला नथ पाहिजे, तर मम्मा म्हणली की आपण नंतर घेऊया मार्केटला गेल्यानं, आता राहू दे. मग तरी पण माझं मन लागलं नाही. मग आम्ही दुसऱ्या पण दुकानात जाऊन आलो, तिथं पण भेटलं नाही. मग शेवटी आम्ही आलो स्कूलमध्ये. स्कूलमध्ये सगळं सेलिब्रेशन वगैरे झालं होतं, सगळ्या मुली घरी चालल्या होत्या. पण नंतर हो का, हे किती भारी भारी ड्रेस घालून आलते ना. आणि मी कशी दिसते? मम्माने मला सकाळी लावलं नव्हतं ते, पण स्कूलमध्ये टीचरनी लावलं. छान दिसते ना? आणि आमच्या स्कूलमध्ये बघा सेलिब्रेशन झालं होतं. फक्त फोटोच आहे माझ्याकडे त्याचा, व्हिडिओ नाही आहे, त्याच्यामुळे मी फक्त फोटोच टाकलाय. कशी आहे आमची स्कूल? भारी आहे ना? मग आम्ही स्कूलमधून निघालो आणि मम्मा म्हणते की बॅग दे, पण मी दिलीच नाही, नको म्हणली. नंतर मग आले मी खाली चालत चालत चालत. तिथं बघा पाणी गटराचं, तरी मी तेच बघत असते रोज. मम्मा मला ओरडते, काय बघते करून. मग नंतर आम्ही आलो साईडकडून. मला असं कुठं पण दगड वगैरे भेटला ना, मी लगेच त्याच्यावर चढते. मम्मा मला ओरडते तरी पण मी चढते, उतरते. आणि त्याच्यानंतर मम्मा म्हणते की साईडनं चल, रस्त्याच्या साईडनं चल, गाड्या येतात त्या. मग मी रस्त्याच्या साईडनं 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 येत होती. आणि त्याच्यानंतर तिथं देवबाप्पाचं मंदिर होतं, मारुती देवबाप्पाचं. मी काल पण पाया पडले होते, आज पण मी पाया पडते देवबाप्पाच्या. तुम्ही सांगा, कोणत्या तुम्ही देवाला मानता? मी तर सगळ्याच मानते, कारण सगळ्या देव एकच आहे, त्याच्यामुळं माझं काही नाही. त्यानंतर मी चालले पळत पळत पळत. मम्मा कशी मस्ती मी करते, तरी मम्मा ओरडते मला, गप्प चल करून. मग मी हळूहळू हळूहळू आले. नंतर मला खायचं होतं आईस्क्रीम. मम्माला बोलली की आईस्क्रीम घे, तर मम्मा बोलली आईस्क्रीम नाही खायचं, तरी मम्माच्या मागं लागून मी मम्माला म्हणलं मला आईस्क्रीम घे, तर मम्मा बोलली नाही घेत. मम्मी मस्ती करत होती बघा, नाही घेत म्हणलं ना, पण मम्मा शेवटी मम्माच असते, त्यामुळे मम्मा मला घेऊन गेली दुकानामध्ये. आणि हे बघा किती सारे आईस्क्रीम होते मम्मा. आणि हे बघा किती खाऊ होते. मम्माला म्हणले की मला आईस्क्रीम पाहिजे मोठंवालं, तर मम्मा बोलली की नाही, छोटंवालंच घ्यायचं. तर मम्माला बोलली की नाही, मला हे पाहिजे, तर मम्मा बोलली हे नको, दुसरंवालं घे.
मग दुसरं, मग ते काकानी येऊन दिलं. मग नाही म्हणलं, म्हणलं मम्मा, मला हेच आवडते. मम्मा म्हणले, दुसरं घे. मग ते काकानी येऊन मला आईस्क्रीम दिलं आणि मग मी ते घेतलं. मम्माने त्यांना पैसे दिले आणि मग आम्ही आलो घरी. आजच्या पुरतं एवढंच. Bye bye.